Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
गांधी परिवारातील 5 जणांचा अटकपूर्व जामीन फेटाळला. भाजपाचे माजी खासदार आणि नगर अर्बन बँकेचे माजी अध्यक्ष स्वर्गीय दिलीप गांधी यांच्या परिवारातील 5 जणांनी अटकपूर्व जामिनासाठी केलेले अर्ज न्यायालयाने फेटाळलेत. त्यामुळे आता त्यांच्यावरील पोलीस कारवाई प्रतीक्षेत आहेत. दरम्यान बँकेत झालेल्या 291 कोटींच्या घोटाळ्यापैकी 72 कोटी रुपये रोख स्वरूपात काढले गेल्याच्या नोंदी फॉरेन्सिक ऑडिटमध्ये स्पष्ट झाल्या आहेत. हे पैसे नेमके घेतले कुणी हे गुलदस्त्यात असून त्यांचा शोध घेण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे. नगर अर्बन बँकेचे माजी संचालक आणि अर्बन बँक बचाव कृती समितीचे प्रमुख राजेंद्र गांधी यांनी 2 वर्षांपूर्वी दाखल केलेल्या तक्रारीवरून पोलिसात गुन्हा दाखल आहे. 28 कर्ज प्रकरणातून बँकेची 150 कोटींची फसवणूक झाल्याची ही तक्रार होती. पोलिसांनी त्यानंतर बँकेच्या सर्वच कर्ज प्रकरणांमध्ये फॉरेन्सिक ऑडिट केले. त्यातून आता 65 प्रकरणातून 291 कोटींचा घोटाळा झाल्याचे उघड झाले आहे. यात भाजपाचे माजी खासदार व बँकेचे माजी अध्यक्ष स्वर्गीय दिलीप गांधी व त्यांच्या परिवारातील सदस्यांचाही संबंध स्पष्ट झालाय. या सर्वांच्या खात्यात बँकेला विविध वस्तूंचा आणि साहित्यांचा पुरवठा करणाऱ्या ठेकेदारांकडून पैसे जमा झाले आहेत. त्यामुळे या सर्वांवर पोलिसी कारवाईची टांगती तलवार असल्याने 5 जणांनी अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केले होते. यात सुवेंद्र गांधी, दीप्ती गांधी, सरोज गांधी, देवेंद्र गांधी, प्रगती गांधी अशांनी अटकपूर्वसाठी न्यायालयात धाव घेतली होती. परंतु न्यायालयाने त्यावर सुनावणी घेऊन ते फेटाळले आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.